माझ्या सर्व कोकणवासियांना गावाकडच्या आठवणी या यूट्यूब चॅनलकडून शिमगोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या काही चाकरमान्यांना कोरोनाच्या संकटामुळे आपल्या गावच्या शिमग्याला येणं शक्य नसेल, म्हणून त्या सर्वांना शिमग्याचा तो उत्साह, आनंद, माहोल, ढोलांचा आवाज, गावच्या ग्रामदेवतेचा रूप लागतानाचा सोहळा अनुभवता यावा म्हणून आमच्या गोड नजरेतून हा सोहळा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. नारायणी नमोऽस्तु ते.
अपार कीर्ती तुझी थोरवी अगाध महिमा शक्तीचा.
अपार कीर्ती तुझी थोरवी अगाध महिमा शक्तीचा. जगदंबा दाखवी मार्ग मुक्तीचा नवरस भक्तीचा. सवे गणपती महिषासुर मर्दिनी शोभते कालिका. सवे गणपती महिषासुर मर्दिनी शोभते कालिका. मासोळी डोंगर कुशीत वसली कुलस्वामिनी अंबिका. आई चंडिका आई चंडिका तू चंद्र गावा तुझा विसावा. आई माऊली चंडिका आई चंडिका आई चंडिका तू चंद्र गावा तुझा विसावा. आई माऊली चंडिका.
बसविली पांडवी गिरी शिखरी आदिमाया आदिशक्ती. ब्रह्मांड योगिनी सत्व त्रिगुणी अवतारी म्हणून कीर्ती.
बसविली पांडवे गिरी शिखरी आदिमाया आदिशक्ती. ब्रह्मांड योगिनी सत्व त्रिगुणी अवतारी म्हणून कीर्ती. चंडमुंड दैत्याना वधुनी जाहली रणचंडिका. मधुकैटभ असुरांना धाडी यमसदनी कालिका. जगता उद्धरण्या होई रणरागिणी अपराजिता. रणरागिणी अपराजिता. मासोळी डोंगर कुशीत वसली कुलस्वामिनी अंबिका. आई चंडिका आई चंडिका तू चंद्रगावी उभी ठाकली. आई माऊली चंडिका.
शबास.